तर आज आपण आलेलो आहे भायखळामध्ये, म्हणजेच आपल्या भायखळामधला जो बाप्पा आहे मध्य भायखळ्याचा, आज आपण त्या बाप्पाची आखणी शूट करणार आहे. तर तसंच तुम्ही माझ्या मागे तर बघतच असाल, आज आपण जाणार आहे पूर्णपणे 26 फुटावर. तर आता परत एकदा माझा जाण्याचा प्रवास बघूया या पद्धतीने.
जय श्री गणेशा हे रक्षण करता.
हो जय श्री गणेशा हे रक्षण करता.
मन मंदिर के राजा बुद्धि के दाता.
जय श्री गणेशा हे रक्षण करता. मन मंदिर के राजा बुद्धि के दाता.
विघ्न विनाशक देवा हे शक्ती दाता. विघ्न विनाशक देवा हे शक्ती दाता.
मंगलमयता कारक जय जय सुख करता.
सर्वप्रथम तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज माझ्या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आज आपण आलेलो भायखळ्यामध्ये, म्हणजेच अगदी जुन्या काळात जेव्हा गणेश गल्ली हे नाव तुम्ही सर्वांनी तर ऐकलंच असेल आणि त्याचबरोबर मध्य भायखळा हे नाव देखील ऐकलंच असणार तुम्ही सर्वांनी. तसंच हे दोन्हीही गणपती खूप जुने, अगदी प्राचीन काळापासून बसवले जातात. तसंच आज आपल्याला ही संधी मिळालेली आहे मध्य भायखळ्यामधला जो बाप्पा आहे आज त्याची आपण आखणी शूट करतोय, तुम्ही बघू शकतात. आणि आज आपण आहे 26 फुटाच्या उंचीवर आणि आज आपल्यासोबत आहे परत एकदा आपला आखणीकार म्हणजेच प्रेम कुमार आणि तुमचा सर्वांचाच लाडका अण्णा. आणि तसंच अण्णाला असिस्ट करणारा म्हणजेच आपला लाडका, तुम्ही बघू शकतात अण्णा. <laughs> तर आज आपण पूर्ण आखणी बघणार आहे ह्या व्लॉगमध्ये, एंडपर्यंत पहा. आणि जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर देखील करा आणि कमेंट करायला विसरू नका. मध्य भायखळाच्या बाप्पाचा विजय असो आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा मोरया. तर मग चला या.
तुमको प्यारे हैं देवा सारे, भेद ना कोई आगे तुम्हारे.
तुमको प्यारे हैं देवा सारे, भेद ना कोई आगे तुम्हारे.
जग में फैली है तेरी ही माया, तुम हो भक्तों के पालनहारे.
जग में फैली है तेरी ही माया, तुम हो भक्तों के पालनहारे.
तुम ही करता हो, तुम ही धरता हो, तुम ही हरता हो जीवन दाता.
आता आपण तसंच आखणी तर आपली चालूच आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्याचबरोबर आता आपण आपले जे आखणीकार आहे म्हणजेच प्रेम आपला अण्णा, तर आता आपण थोडंसं अण्णाकडे वळू आणि त्याला आपण थोडंफार प्रश्न विचारू. तर माझा पहिला प्रश्न असा अण्णाला असा असेल, तर सर्वात पहिला आपण त्याचं स्वागत करू माझ्या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी अण्णाला माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये बघितलंच, म्हणजे सर्वात पहिला व्लॉग माझा आखणीचा, म्हणजेच परळचा महाराजाचा. आणि मी हा प्रश्न सुरुवात करायच्या आधी सर्वप्रथम मी ह्या मंडळाला आणि जे इकडचे मूर्तिकार होते सतीश दादा, ह्या दोघांनाही मनापासून आभार मानीन आणि अण्णाचे देखील, कारण त्यांनी मला ही संधी दिली ते वर येऊन आखणी शूट करण्याची. तर पहिला प्रश्न आपण अण्णाला असा मांडूया की जसं अण्णा आखणी वगैरे करतोस, तर जेव्हा ही सुरुवात केलीस किंवा तुला असं कळलं की तुझं ह्या कलेकडे आवड जास्त निर्माण होत चालली आहे, तर त्या आवडीचं रिझन आणि त्या कालावधीमध्ये तुझं इन्स्पिरेशन कोण होतं?
मेरे इंस्पिरेशन है, सबको पता है, मतलब मुंबई में जब कारखाने में जाता था तो बहुत जन बोलते थे मेरे को खातू स्टाइल, खातू स्टाइल बोलते थे। बट उनका आर्ट देखने के लिए ना मेरे को बहुत अच्छा लगता था। मतलब मेरे को मालूम नहीं है कि क्या है खातू स्टाइल बोलते हैं कि कैसा है ये, कौन सा पैटर्न है, मतलब स्टाइल में क्या है, आखनी में कौन सा भी स्टाइल रहता है, ये अपने एक ही रहता है कि ग्लॉसेस रहता है, नॉर्मल जो भी है अपन रेगुलर वैसा वैसा बनाता हूँ मैं। बट जिस दिन से मैं देखा कि वो फेस के ऊपर जो सूटेबल होने वाला फेस, वो जो आईज निकालते हैं, वो था पहला विजय खातू सर ने तब बनाया था, तो वो चीज़ को फॉलो करते करते तो मेरे को वो अच्छा लगता था, उनसे थोड़ा बहुत इंस्पायर हुआ मतलब।
ओके, तर आपण आता हा प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलंच आहे अण्णाकडून. आणि अण्णा, जेव्हा तू आखणी वगैरे करतोस तर तुझ्या आणि बाप्पांच्या मध्ये काही असं बोलचाल होत असते त्या कालावधीमध्ये?
हाँ, बोलता है अच्छे से करो। <laughs>
तर आपण त्याला थोडं अशी मध्ये मध्ये गमतीदार प्रश्न विचारत जाऊ, तोपर्यंत परत आपण आखणीकडे वळूया.
हर एक साहिल का तुम हो किनारा, जिसका कोई ना तुम हो सहारा.
साहिल का तुम हो किनारा, जिसका कोई ना तुम हो सहारा.
उसको मिल जाए आशीष तेरा, जिसने भी दिल से तुमको पुकारा.
उसको मिल जाए आशीष तेरा, जिसने भी दिल से तुमको पुकारा.
तुम ही माया हो, तुम ही काया हो, शीतल छाया हो ओ मेरे बाबा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
तर आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपल्या बाप्पाची आखणी झालेली आहे आणि थोडाफार आखणी करून अण्णा देखील थोडासा तुम्हाला फ्रेश वाटत असेल, कारण आता आपण मेन पार्ट जो असतो अख्ख्या मूर्तीमध्ये म्हणजेच नाम. तर आता आपण अण्णाला थोडंसं विचारू की नाम हे अख्ख्या बाप्पाच्या स्वरूपात नेमकं काय महत्त्व साकारतं. तर अण्णा, तू व्ह्युअर्सना थोडक्यात काय सांगशील, तुझं मत काय जेव्हा तू नाम वगैरे एका बाप्पाला काढतोस किंवा तुझ्या डोक्यात काहीतरी थॉट्स चालत असतात तर त्याच्या मागचं तू काय एक्सप्लेन करशील?
अभी <clears throat> मतलब हर एक जन है ना अलग अलग रूप लेके आते हैं, तो कोई कोई कुछ थॉट्स वगैरह लेके आते हैं, किसी के ऊपर लेके आते हैं, तो उसके हिसाब से मेरे को सोचना पड़ता है. तो अभी ये जो बप्पा है वो एक फार्मर है, तो उसके हिसाब से मैं तिलक बनाने वाला हूँ, तो उसका मैच हुए कुछ रिलेशन में. तो देखते हैं आगे अपन कैसा बन रहा है, कैसा क्या है, तो देखो मज़ा आएगा देखने भी.
तर आता तुम्ही ऐकलंच असेल, अण्णांनी फारसं काही आपल्याला रिव्हील केलेलं नाही आहे. म्हणजे नक्की त्याच्या डोक्यात परत काहीतरी एकदम तुफानी असं काहीतरी प्लॅन चाललाय. तर पुढे बघू, तर या.
सगळ्यांना, म्हणजे जेवढी गणेश भक्त आहेत तुम्हा सर्वांना सुप्रभात, म्हणजेच गुड मॉर्निंग. कारण वेळ झालेली आहे 7 आणि आपल्या बाप्पाचं सुरेख आणि सुंदर रूप देखील असं आलेलं आहे. म्हणजेच आपल्या आखणीकारच, म्हणजे आपला प्रेम, म्हणजे आमचा सर्वांचा लाडका अण्णा, त्यांनी या बाप्पाला खूप सुरेख असं रूप दिलेलं आहे. आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलाच असेल, तर आपण थोडंसं अण्णाकडे जरा वळूया. तर अण्णा, आज अनुभव कसा होता?
अच्छा लग रहा था, मज़ा आ रहा था, ठंडा ठंडा मौसम, बारिश भी गिर रहा है, देख सकते हो तुम, मज़ा भी आ रहा है। इतना हाइट बैठ के हम लोग इतना रात भर मेहनत करके, नींद नहीं है। एक तो हम लोग ने 4 दिन से सोए नहीं है क्योंकि हम लोग का बैक टू बैक डिलीवरी थे, आगमन चालू था, तो टाइम निकल के बप्पा का कृपा की वजह से हम लोग ने इनका आखनी वगैरह निकाले, बहुत अच्छा हुआ, बहुत मज़ा आया। आपको कैसा लगा भाई?
प्रश्नच नाही, कारण कालचा जो माझा पूर्ण दिवस होता तो अण्णासोबतच होतो मी. म्हणजे मला 2 दिवस झाले अण्णासोबत मी आगमन प्लस आखणी आणि शेडिंग ह्या तिन्ही गोष्टींमध्ये त्याला थोडीफार कुठेतरी खारीवर वाटा बाप्पाला साकारण्यामध्ये करत होतो. आणि तसंच अण्णा, जो आजचा जो नाम तू या बाप्पाला दिलंयस ते करताना किंवा त्या करण्यामागचं थोडंसं काय शेअर करशील? क्या फीलिंग्स क्या थे वो करते वक्त?
फीलिंग्स बोलेगा तो मतलब सबको पता है, मतलब जो अपने गांव में जो भी होता है, जब खेती वाले लोग को कोई इज्जत नहीं देता है, तो वो उनके रूप में बप्पा आ रहा है तो बहुत अलग ही बात होती है। तो अलग रूप से आ रहा है बप्पा, तो आप लोग देखो और देख के बताओ कैसा लग रहा है अपना बप्पा, कौन से अवतार पे आ रहा है, तो सबको अच्छा लगेगा।
जय गणपती बाप्पा.
आणि तसंच आता हा आपला पूर्ण ब्लॉग इथे संपायला आलेलाच आहे, कारण माझ्या भावानी म्हणजे अण्णांनी आपल्या बाप्पाची आखणी पूर्ण केलेली आहे. आणि आत्ताच म्हणजे आज जी तारीख आहे तर आज ह्या बाप्पाचं आगमन आहे, तर नक्की आगमनाला या, कारण आता हा ब्लॉग तुम्ही सर्व बघतच असाल. तसंच आवर्जून आगमनाला या, तर आगमन देखील खूप भव्य आणि दिव्य पद्धतीत होणार आहे. तर जास्त न टाइमपास हे करत थोडक्यात तुमचं सर्वांचं खरंच खूप धन्यवाद माझ्या ब्लॉगमध्ये आल्याबद्दल. आणि जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका गणपती बाप्पा मोरया.